मौजे एरंडगाव ते पाटोदा सहा किलोमीटर अंतरावरील रस्त्याच्या सेंटर आणि आजूबाजूच्या साईडपट्ट्या व पूर्णपणे रस्ता खड्ड्यात खचून गेल्याने शेतकरी, या परिसरातील सर्व शेतकरी शेतकरी आणि शेत शेतीमालाचा उत्पन्न जो माल, शेतमाल मार्केट व बाजारपेठेकडे नेण्या येण्यासा आणण्यासाठी रस्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचे साम्राज्य व रस्ता पूर्णपणे खड्ड्यांची चाळणी या ठिकाणी झाली असल्याकारणाने सर्व ग्रामीण भागातील नागरिकांना व वयोवृद्धांना, शाळेतील शालकरी मुलांना, विद्यार्थ्यांना येण्याजाण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागत असल्याकारणाने प्रशासकीय अधिकारी यंत्रणेने तात्काळपणे लक्ष केंद्रित करून खड्ड्यात पूर्णपणे एरंडगाव, मौजे एरंडगाव ते पाटोदा, झांबरे वस्ती, मुठेकर वस्ती, महाजन वस्ती या परिसरातील सर्व शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्याने वरिष्ठ उच्चस्तरीय शासकीय अधिकारी यांनी तात्काळ लक्ष केंद्रित करून मौजे एरंडगाव ते पाटोदा या रस्त्याला तात्काळ चालना देऊन नवीन डांबरीकरण करण्यात यावं अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी व रहिवाशांनी, सर्व ज्येष्ठ नागरिक व वयोवृद्ध शालेकरी विद्यार्थ्यांनी केली आहे.